आज आपण एक मासे पकडण्यासाठी ट्रॅप बनवणार आहे. ट्रॅपसाठी आपण वापरणार आहे बिसलरीच्या बाटल्या, खोबरं आणि बांबूच्या काड्या. सगळ्यात पहिले बिसलरीच्या बाटलीचे कागद काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण बाटलीचा कागद काढून घेतलेला आहे. असंच सर्व बाटल्यांचे कागद काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे सगळ्या बाटल्यांचे कागद काढून घ्यायचे. हे पहा, सगळ्या बाटल्या असे इथनं मधनं कापून घ्यायच्यात. तर मी दाखवतो तुम्हाला कापून कशा कापायच्यात बाटल्या. अशी मधनं बाटली कापून घ्यायची आणि हीच बाटली परत याच्यात बसवायची. हे पहा, अशी बाटली बसवायची आहे. सगळ्या बाटल्या अशा बसवून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा, आपण तीन ट्रॅप बनवलेत आतापर्यंत आणि अजून नऊ ट्रॅप बनवायचेत आपल्याला. तर आता पटापट बनवून घेतो. तर आता सर्व ट्रॅप बनवून झालेत नऊच्या नऊ. आता ट्रॅपला काडी लावून घेणार आहे आपण बांबूची. तर बांबूची काडी लावण्यासाठी ट्रॅपला पहिली दोन्ही साईडनी बिळं पाडायचे आहेत. ट्रॅपला बिळं पाडण्यासाठी आपण ही तार घेतलेली आहे. तर तार पहिली गरम करून घेणार आहे. मी तार गरम करायला चुलीत घातलेली आहे आणि तार गरम झाली की एक एक ट्रॅपला लगेच बिळं पाडून घेणार आहे. तर तार गरम झालेली आहे, आता एक एक ट्रॅपला आपण बिळं पाडून घेणार आहे. असंच आरपार बिळ पाडून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, असं बिळ पाडून घ्यायचं आहे आपल्याला ट्रॅपला. दोन्ही साईडने असंच बिळ पाडायचं आहे. हे पहा, इकडनं पण बिळ पाडलेलं आहे आपण. तर आता सर्व ट्रॅपला अशीच बिळ पाडून घेतो पहिले. तर सगळ्या बाटल्यांना बिळ पाडून झालेत. आता आपण बाटल्यांना काड्या लावून घेणार आहे. हे पहा, अशा आपण काड्या लावणार आहे. जिथनं आपण बीळ पाडले तिथनं आरपार काडी घालणार आहोत.
हे पहा, अशी आरपार काडी करून घेणार आहे, कारण की ही काडी आपण अशी लावणार आहे, असा ट्रॅप लावणार आहे. मग ही काडी आपण मातीत रवणार आहे, कारण की आपला ट्रॅप पाण्याने लाटांनी कुठं सरकू नये, त्याच्यामुळे ही काडी लावली आहे आपण. तर आता सर्व ट्रॅप बनवून घेतो. तर हे पहा, आपले सर्व ट्रॅप बनवून झालेले आहेत. आता याच्यात आपण खोबरं टाकून घेणार आहे प्रत्येक याच्यात. तर असं सगळ्या ट्रॅपमध्ये खोबरं टाकून घेतो. तर आता सर्व ट्रॅपमध्ये खोबरं टाकून झालेलं आहे नऊच्या नऊ ट्रॅपमध्ये. तर आता थोड्याच वेळात ट्रॅप लावायला जाणार आहे. काल ट्रॅप लावायला टाईम झाला होता, त्याच्यामुळे आज आलोय ट्रॅप घेऊन पुन्हा एकदा. तर आता सुरुवात करतो. हे पहा, नदीकाठी आलोय आणि ट्रॅपमध्ये आपण चारा लावलेला आहे खोबरं. तर आता एक एक ट्रॅप लावून घेतो. पहा, तुम्हाला एक ट्रॅप लावून दाखवतो. ही ही खालची काडी आहे ना, ही पूर्ण मातीत घुसली पाहिजे, म्हणजे आपला ट्रॅप हलणार नाही आहे. हे पहा, इथं ट्रॅप लावलेला आहे. पाणी गढूळ झाले, त्याच्यामुळे तुम्हाला ट्रॅप दिसत नसेल. तर आता एक एक करून सगळे ट्रॅप लावतो. इथंच कडकडने आपण ट्रॅप लावलेत. तर आता हे ट्रॅप आपण डायरेक्ट उद्या सकाळी काढायला येणार आहे. तर बघूया उद्या सकाळी भेटतात का मासे. जे ट्रॅप आपण काल लावले होते ते ट्रॅप काढायला चाललोय आता. बघूया त्याच्यात मासे आहेत का नाही. तर हे पहा, आलोय आता नदीला. तर एक ट्रॅप इथं लावलेला आहे, बघू आता त्याच्यात आहे का नाही काही. पहिल्या ट्रॅपमध्ये तर काहीच नाही मिळालं आपल्याला. बघूयात अजून ट्रॅप लावले त्याच्यात काही मिळतंय का. आता आलोय दुसऱ्या ट्रॅपपाशी, बघूया याच्यात तरी आहेत का नाही मासे. याच्यात दोन मासे घुसलेले आहेत बारीक बारीक. तर दाखवतो तुम्हाला काढून.
हे पहा, हे मासे आहेत. अजून एक आहे. हे पहा, हे दोन मासे आहेत. तर चला बघतो सगळे ट्रॅप काढून आहेत का नाही अजून मासे. तर आपले सगळे ट्रॅप काढून झालेत. सगळ्या ट्रॅपमध्ये आपल्याला थोडेच मासे मिळालेत. हे पहा, दिसत असतील, थोडेच मासे मिळाले. त्याच्यामुळे काय आपण या माशांची रेसिपी नाही करणार, हे मासे सोडून देणार आहेत. पहा, छोटा झिंगा पण भेटला होता एक आपल्याला, तो सोडून देतो. हे बघा, इथं जाऊन थांबलाय तो. आता हे बाकीचे पण मासे सोडून देऊयात. हे पहा, इथं झिंगा थांबलाय आणि इथं आता सोडलेला मासा आहे. अजून एक छोटा मासा आहे. हे पहा, तर गेले मासे आणि तो झिंगा गेलाय. पहा, त्याच्यापेक्षा पण एक छोटा झिंगा होता, तो दिसणार नाही फोनमध्ये. पहा, गेले सगळे मासे. आणि हे बघा, अजून एक झिंगा होता, त्याच्या पोटात अंडी आहेत. ही हिरवी हिरवी दिसतात, ही अंडी आहेत त्याची. तर याला पिल्लं होती, त्याच्यामुळे याला सोडून देऊ. हे बघा, याला पण सोडलाय आपण. तर आपल्या ट्रॅपमध्ये मासे खूप कमी मिळाले, त्याच्यामुळे आपण माशांची रेसिपीची व्हिडिओ नाही बनवणार. तर आता आपण हुळा भाजणार आहे. आपण हुळा भाजण्यासाठी गवत आथरून घेतलेला आहे खाली. आता त्याच्यावर हरभरा टाकणार आहे. हे पहा, हरभरा टाकून झालाय. याच्यावर आता घेणार आहे गवत टाकून. तर हे पहा, असं गवताने पूर्ण झाकून घ्यायचा हरभरा, म्हणजे चांगला भाजला पाहिजे. इकडून इकडून सगळीकडून लक्ष ठेवा, आपला हरभरा गवतात दिसत नाही ना त्यातनं. आणि थोडा ह्या गवताच्या वरून टाकणार आहे. ह्या गुणीतने हरभरा आणला होता शेतातून, असंच टाकून देणार आहे सगळं ते सगळं. आणि लगेचच गवत पेटवून घेणार आहे, म्हणजे हुळा भाजून आपला.
तर आता गवत पेटून घेतोय. जास्त जवळ नाही बसायचं, लांब बसायचं आहे, कारण की आपल्याला जास्त धूर पण नाही लागला पाहिजे आणि भाजलं पण नाही पाहिजे. हे पहा, असं एका साईडने चांगलं पेटून घ्यायचं. आता पाच एक मिनिटात आपला हुळा तयार होईल. बघा गवत कसलं भारी पेटलेलं आहे. तर आता थोड्याच वेळात आपला हुळा भाजून तयार होईल. हे पहा, आवाज येतोय हुळ्याचा कसा तडतड, म्हणजे हुळा आपला चांगला भाजत आहे. एकदा गवत खालीवर करून घेणार आहे, म्हणजे वरचा पण हुळा चांगला भाजन. हे असं करताना हाताची काळजी घ्यावी लागते, नाहीतर चिंध्या उडून भाजू पण शकते. तर आता असंच ठेवून देऊया दोन मिनिटासाठी आणि मग बघूया आपला हरभरा भाजलाय का नाही. हे पहा, आता जाळ कमी झालेला आहे, धूर निघतोय. आणि हे पहा आपल्या हुळ्याचे आणि इकडं पण साईडला गवत जळत जळत गेलंय, तर ते आता विझवून घेतो. तर आता आपलं हे विझून झालंय, तर बघूया हुळा भाजलाय का नाही. चालूच आहे अजून जाळ थोडा थोडा. तर आपण वाट बघूया पूर्ण जाळ कधी बंद होतोय आणि बघूयात आपला हुळा झालाय का नाही. हे पहा, आपला पूर्ण जाळ विझलेला आहे. हे बघा, गवतातनं असा हुळा आपल्याला वेचून घ्यायला लागतोय. हे पहा, हुळा आपला चांगला भाजला आहे. तर त्याच्यावरची साल काढायची अशी हातावर चोळून आणि त्याच्यावर अशी फूक मारायची, म्हणजे त्याच्यावरची साल लगेच निघून जाते. हे बघा कसला भारी आपला हुळा झालाय. तर आता हुळा खाऊन बघतो कसा झालाय. एकदम कुरकुरीत झाला आहे हुळा. एकदा तुम्ही पण करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.